मी परवा बोललो की लक्ष्मण हाकेचं हे कामच नाही आहे. खरं म्हणजे त्यांनी मराठा आरक्षणाच्या भानगडीमध्ये लुडबुड करण्यात काय अर्थ नाही आहे. त्यांचा तर त्यांना तो अधिकारही नाही आहे. समाजाचे लोक आंदोलन करतायत, त्यांच्या मागण्या ते मांडतायत, त्यांना मांडू द्या ना, त्यांचा अधिकार आहे तो. अन्य समाजाच्या लोकांनी त्यात का हस्तक्षेप करावा? मग हे जे वै जे बेताल वक्तव्य जे सुरू आहे ते मला वाटतं ते योग्य नाही आहे, ते थांबवले पाहिजे.
अरे हा कायमच शिव्या देतो, मागं घेतो, शिव्या देतो, मागं घेतो. मनोरुग्ण आहे जरांगे. अरे पण त्या मनोरुग त्या मनोरुग्णपणामुळे महाराष्ट्रातली सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय. त्या मनोरुग्णाला किती किती एंटरटेन करायचं हे मुख्यमंत्री महोदयांनी ठरवलं पाहिजे. आम्ही या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची संघर्ष यात्रा करणार आहोत आणि आम्ही या महाराष्ट्रामध्ये कुणाचं आंदोलन होतंय, कोणतरी मोर्चा काढतंय, कोणतरी उपोषण करतंय म्हणून काउंटर आंदोलन आमचं असणार नाही. आम्ही हे आंदोलन करणारच आहोत, आम्ही ही संघर्ष यात्रा काढणारच आहोत. कुणाचं आंदोलन हो नाही हो त्याच्याशी आम्हाला काहीही देणं घेणं. माननीय मुख्यमंत्री महोदय, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. गेले चार दिवस झालं महाराष्ट्र तुम्हाला शिव्या घालताना महाराष्ट्र पाहतोय, तुम्हीही सुरक्षित नाही असा माझा दावा आहे. जर मुंबईकडं जर झुंड निघाली, अरे काळ कुठला आहे, कायदा सुव्यवस्था आहे का तुमच्याकडं?
म्हणजे मुख्यमंत्री सुरक्षित नाही आहे.
प्रश्नच नाही. अरे मुख्यमंत्री काय आता पर्सनल आहेत का? मुख्यमंत्री बारा तेरा करोड जनतेचे मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांचा अपमान, मुख्यमंत्र्यांची आयमाय काढणं महाराष्ट्राचा अपमान नाही का? जाऊ द्या तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. मुख्यमंत्र्यांची ही अवस्था असेल तर लक्ष्मण हाकेचं काय? लक्ष्मण हाके लाट्या काट्या खायला तयार आहे.